KALYAN पूर्वमध्ये अल्पवयीन पीडित मुलीच्या अत्याचार प्रकरणामध्ये साक्षी हिला जामीन मिळाल्यानंतर संशयित आरोपी साक्षी गवळी यांचे वकील संजय धनके यांनी देखील पुरावे नष्ट केल्याचा साक्षी गवळीवर आरोप होता. परवा दिवशी सुनावणी झाली, त्या दिवशी उज्ज्वल निकम या ठिकाणी हजर होते. तर पुरावे नष्ट करण्याच्या प्रकरणामध्ये जास्तीत जास्त 3 वर्ष शिक्षा होऊ शकते. त्यामुळे न्यायालयानं साक्षीला जामीन मंजूर केला. सरकारी वकिलांनी कोणतीही हरकत घेतली नाही आणि साक्षीला जामीन मिळाला. विशाल गवळीनं कथित आत्महत्या केल्यानंतर तिने जामीन अर्ज दाखल केला. हे सगळं घडवून आणल्यासारखंच आहे असं मत वकील संजय धनके यांनी यावेळी व्यक्त केलं आहे.
सर, काय सांगाल साक्ष?
युक्तिवाद असा झाला होता की पुरावे नष्ट केले म्हणून तिच्यावर आरोप होता. परवा दिवशी ती चालली केस, निकम साहेब पण आले होते. तिने जे जे पुरावे काय नष्ट केले काय सगळं कोर्टाला सांगितलं. CrPC 280 प्रमाणे पुरावे नष्टला जास्तीत जास्त 3 ते 7 वर्षापर्यंत सजा आहे आणि बेलेबल आहे. त्याच्यामुळे न्यायालयाने तिला बेल मंजूर केली. आर्ग्युमेंट झाल्यानंतर सरकारी वकिलांना विचारलं काय ऑब्जेक्शन, सरकारी वकिलांनी सांगितलं ऑब्जेक्शन नाही आहे, काय बेल द्यायला काय हरकत नाही आणि साक्षीला बेल झालेली. तिने कन्फेशनमध्ये सांगितलं होतं असं की जे आपण माफीचा साक्षीदार म्हणतो ना, त्याच्यामध्ये कामाला गेली होती, खून केला तेव्हा ती हजर नव्हती, फक्त पुरावे नष्ट करण्याबद्दल ती त्याच्यासोबत होती असं तिने सांगितलं होतं. रक्ताचे डाग घरातले धुतल्यापासनं बेडशीट वगैरे जे काय असेल तिने सगळे पुरावे नष्ट केले होते, त्याच्यासोबतच होती ती. दारू आणण्यापासनं त्या रिक्षाचं भाडं किंवा त्याला तंबाखू, गोवा, गुटखा असं काहीतरी लागत होतं खायला, त्याचं तिने स्वतःच्या मोबाईलवरनं पे केलं, हे सगळं तिने सांगितलं. मग ती त्याच्यासोबतच होती, पण कन्फेशन करून घेतलं तिने स्वतःचं. आणि त्याच्यानंतर विशाल गवळीने आत्महत्या केली, कथित आत्महत्या आहे ती ॲक्च्युली. आणि त्याच्यानंतर मग हिने बेल टाकला आहे. म्हणजे सगळं घडवून आणण्यासारखंच आहे माझ्या मते तरी.